गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये जर्मनी टोळीतील दोन ते तीन जण दहशत माजवत असताना संतप्त जमावाने दोन जणांना जबर मारहाण केली व जखमी केलं. अशा टोळीला पोलिसांनी वचक घालावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. जर्मनी टोळी ही नशेलीबाज टोळी आहे. नशेच्या आहारी जाऊन खंडणी, खून, मारामारी करण्याचे प्रकार घडतात. या टोळीवर मोका लागून सुद्धा टोळीचे नवीन सदस्य मोठ्या प्रमाणात फिरू लागलेत. त्यामुळे कालची घटना जमावाने केलेला चोप आहे. या घटनेची शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजी शहरात पूर्व वैमनस्यातून कामगार चाळ परिसरात दोन गटात तुंबळ राडा झाला. यामध्ये जमावाने जोरदार हल्लाबोल करत झालेल्या हल्ल्यात कुख्यात जर्मनी टोळीतील अनेक जण जखमी झाले. रस्त्यावरच रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या गंभीर जखमी पार्थ समाधान ढाले, रेकॉर्डवरील गुन्हेगार साहिल हबीब फणीबंद, दोघे राहणार कोरोची यांना उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. भीतीने सैरभैर झालेल्या इतर जखमींचा शिवाजीनगर पोलीस ठाव ठिकाणा शोधत आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: भाग्यरेखा टॉकीज परिसरात नेहमीच दहशत माजवणारे जर्मनी टोळीतील आठ ते दहा संशयित आज रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास याच परिसरात फिरत होते. मोबाईलवर एकाशी मोठमोठ्याने आवाजात बोलत ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार शस्त्रासह फिरताना दिसून आले. नशेत असणाऱ्या टोळक्याने काही जणांशी हुज्जत घातली. कामगार चाळ कमानीबाहेर फोन करून एका तरुणाला बोलावून घेतलं. त्याला धारदार शस्त्रे बाहेर काढत घेराव घालून जाब विचारताना पाहताच भागातील जमाव जमा झाला. धारदार शस्त्रे बाहेर काढताच जमावाने प्रतिहल्ला सुरू केला. हातात सापडेल त्या साधनाने त्यांच्यावर हल्ला चढवत पाठलाग सुरू केला. यातील चार ते पाच जण जमावाच्या तावडीत सापडले आणि अन्य पसार झाले. यातील डोक्यात जबरी इजा झाल्याने रक्तबंबाळ अवस्थेत पार्थ ढाले हा रस्त्यावरच पडला होता, तर त्याच्या पुढच्या बाजूला हाताला गंभीर जखमी झालेला साहिल फणीबंद निपचिप पडून होता. या दोघांना आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. दोघांवर प्राथमिक उपचार करून सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आलं. घटनास्थळी व रुग्णालयात पोहोचत पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी माहिती घेतली. हल्ल्यात जखमींची संख्या अधिक असून भीतीने इतरत्र पसार झालेल्या जखमींचा शोध पोलीस घेत आहेत. जखमी पार्थ याच्या डोक्यात तर साहिल याच्या अंगावर वर्णी घाव आहेत. हे घाव धारदार शस्त्रासह लाकडी फळी, काठीचे असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र जखमी अपघात झाल्याचं सांगत घटनेपासून दूर पळत असल्याचं दिसून येतंय. जखमी नशेत असून पोलीस त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.